साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज कुठला करत नाही त्या काळामध्ये उसणीला अजिबात पाणी आलेलं नव्हतं म्हणून तो निर्णय घेण्यात आलेला होता मीच त्यावेळेस सरकारमध्ये होतो आणि मीच प्रत्येक धरणातून दोन दोन टी एम सी पाणी सोडलेलं होतं आता उसणीला पाणी बऱ्यापैकी होत परंतु ज्या काटकसरींना ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही मायनसमध्ये घातलं मायनसमध्ये घातलं कारण तुम्ही बघा इथं का उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस उस पाऊस काळ बंद झाला तेव्हा किती टक्के होत उजनी जवळपास म्हणजे हे फारच झालं ह तेच म्हणतो शेवटी कालवा सल्लागार समिती असते कालवा सल्लागार समितीत लोकप्रतिनिधी असतात मंत्री असतात लोकप्रतिनिधी स्टार्ट होतात किती पाणी कॅनॉलला सोडायचं किती पाणी नदीमध्ये सोडायचं आपल्याला खरा फटका करत बसतो सोलापूर पत्रकार मित्रांनो सोलापूर शहराला पाणी लागतं किती आणि त्याच्याकरता आपण नदीमध्ये सोडतो किती घेईल त्याचा तुम्ही अंदाज घ्या इतकं आणि मी वेळोवेळी इतक्यादा त्याच्या संदर्भात आता या आयुक्तांनी बऱ्यापैकी लक्ष घातलेलं दिसते ना आम्ही पण आता ती रक्कम द्यायचं ठरवलेलं आहे ते देऊन ती पाईपलाईन आपली झाली ज्याला अनेक प्रकारचे अडथळे आले त्याचा हे पण आलेलं आहे आपल्याकडं साधारण किती पर्सेंट काम झालंय काय झालंय तर त्याच्यात त्यांनी फार व्यवस्थित मला माहिती दिली की कशा कशा पद्धतीचं ते काम महत्वाला चाललेलं आहे या पुण्यामध्ये वरसगाव पानशेत खडकवासला टेंगरच्या धरणावर अवलंबून असणारं पुणे धरण तिथलं पॉप्युलेशन किती आहे आज इतके लाख लोकांना तिथं पाणी दिलं जातं तिथं पण थोडंसं वसाहत करूनच पाणी दिलं जात आणि त्याचं उलट तिथलं शेतीचं पाणी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कमी केलं जात अशा प्रकारची तिथली परिस्थिती आहे आता इथं विण्याकरता जेवढ्या पाण्याची गरज आहे तेवढं पाणी उजनीला आहे आपण काय काळजी करू नका दादा दादा, दादा।